उद्धव साहेब इथे येऊन बोलणं आणि टीका करणं मी समजू शकतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात आणि त्यांच्या पुतळ्याच्या संदर्भात जे बोलले ते अत्यंत आक्षेपार्ह होतं. त्याने असं म्हटलं आहे की वाईटातून चांगलं काय निघणार? मी दुःख झालं तर सांगितलेलं होतं आणि वाईटातून काय चांगलं निघणार? तर याच्यामध्ये आता जो पुतळा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा राहतो हा जवळजवळ तिप्पट उंचीचा पुतळा उभा राहतो आणि भारतातला सर्वोत्कृष्ट शिल्पकार हा त्या पुतळ्याचं काम करणार. त्याच्यामुळे हा पुतळा हा पूर्वीच्या पुतळा जो ज्या कलावंतांनी केलेला होता त्याच्यापेक्षा कितीतरी उच्च दर्जाच्या, ज्यांनी भारतातले सर्वात चांगले पुतळे बनवले त्यांच्याकडून हे काम केलं जाणार आहे. हे पहिलं वैशिष्ट्य झालं. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ह्या ठिकाणी शिवसृष्टीची उभारणी केली जाणार आहे आणि याचा डिटेल प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. याचं सादरीकरण मी मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर केलेलं आहे आणि तत्वतः मंत्रिमंडळातल्या सर्वांनाच ते आवडलेलं आहे. आणि त्याच्यामुळे याची पुढची जी प्रक्रिया आहे की त्या ठिकाणच्या जमिनीचं आरक्षण आहे, आजपर्यंत तिथं जमिनीचं आरक्षण आहे हे सुद्धा तिथल्या स्थानिक आमदारांनासुद्धा माहिती नव्हतं. मी आरक्षणं शोधून काढली, त्या ठिकाणी शिवसृष्टी कशी उभारायची याचे आराखडे तयार केले, त्या ठिकाणी जेटी तयार कशी करायची याचे आराखडे केले. आणि हे जे प्रेझेंटेशन आहे मी साधारण आचारसंहिता लागण्यापूर्वी 20 दिवस अगोदर हे मंत्रिमंडळासमोर सादर केलेलं होतं. त्याच्यामुळे आता हे पब्लिक डॉक्युमेंट झालेलं आहे, आता तुम्हाला ते दाखवायला मला कुठलीही हरकत नाही. आणि त्याच्यामुळे हे सादरीकरण आता मी तुम्हाला दाखवतो आणि सादरीकरण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा तऱ्हेने एक अद्वितीय असं का प्रोजेक्ट किंवा असा एक प्रकल्प हा त्या ठिकाणी साकार होणार आहे, ज्याच्यामध्ये भारतातून सर्व लोक येतील आणि अरबी समुद्रावर ज्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अधिसत्ता गाजवली त्याचं उत्कृष्ट स्मारक असं हे ठरेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कान्होजी आंग्रे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाविक दलाचे सरसेनापती होते आणि त्यांनी जी कामगिरी केली त्याची आठवण म्हणून विजयदुर्गला अतिशय सुंदर असा प्रकल्प हा साकार होणार आहे. आणि मग नुसतं बोलायचं याच्यापेक्षा करून दाखवणारी माणसं ही कशी असतात हे तुम्हाला हे बघितल्यानंतर दिसेल. या ठिकाणी आत्ता मी तुम्हाला याचं दाखवतो, आपल्या सिंधुदुर्ग ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता त्या ठिकाणी काय होणार आहे ते आपल्याला दाखवतो. आणि विजयदुर्गचं प्रेझेंटेशन आता मी मागवून घेतो. मला आता माझ्या प्रचार विजयदुर्गचं सुद्धा आहे, विजयदुर्गचं सुद्धा आहे, दोन्ही प्रेझेंटेशन आहे की फक्त सिंधुदुर्गचं आहे?
दोन्ही आहेत ना, तर तुम्हाला दोन्ही मी दाखवतो. म्हणजे महाराजांबद्दलचा आदर हा आमच्या मनामनामध्ये असतो. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की उदयन महाराजांनी सुद्धा माझ्यासाठी पीठ, म्हणजे त्यांना महाराज साहेब म्हणतात, की छत्रपतींचे थेट वंशज आहेत, त्यांनी माझ्यासाठी चित्रफीत काढलेली आहे. कारण आम्ही महाराजांचा तर आदर राखतो, परंतु विद्यमान जे कुटुंबीय आहेत, मग ते उदयन महाराज असून दे, शाहू महाराज असून दे, आपण त्यांना भेटून विचारू शकता की किती आदर मी त्यांच्याबद्दल बाळगतो, कशा रीतीने ते माझ्याशी चांगलं वागतात. आणि हे सगळं असताना इथे यायचं, आपल्याला माहिती आहे की आपल्या संभाजीराजे छत्रपतींचा त्यांच्याकडून ॲफिडेव्हिट घेण्याचा प्रयत्न केलेला होता, म्हणजे ह्याच उद्धव साहेबांनी. तर उद्धव साहेबांच्यावर मी कधी टीका करत नाही, पण तुम्ही छत्रपतींच्या संदर्भातलं काही बोलणार आणि मी ते ऐकून घेणार असं बिलकुल नाही. तुम्हाला जेवढा अभिमान आहे त्याच्यापेक्षा कणभर अधिकच अभिमान हा मला छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि तो वेळोवेळी दाखवून दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला महाराष्ट्रातला अभिमान असतो, त्याच्याबद्दल तुम्ही अशी टीका करणं गैर आहे. म्हणून मी तुम्हाला प्रेझेंटेशन दाखवतो. याचं नाव ऊर्जा हिंदुत्वाची आहे आणि हे प्रेझेंटेशन ऑफिशियली गव्हर्नमेंटला सादर झालेलं आहे आणि त्याच्या आता पुढची प्रक्रिया त्याच्या संदर्भातली चालू आहे. त्याच्यापैकी पुतळ्याचं काम हे ऑलरेडी त्याचं टेंडर वगैरे सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि तो पुतळासुद्धा अतिशय भव्य आणि अतिशय सुंदर असा उभारला जाणार आहे. तरी आपण ते बघावं अशी विनंती आहे. नेहमी माझ्यासाठी कालसुद्धा मुख्यमंत्री महोदय आले, त्यांनी काय सांगितलं की जिथं जिथं अडचण येते तिथं दीपक केसरकरांना सरकारच्या वतीने पाठवण्यात येतं आणि ते त्या ठिकाणी मी यशस्वीपणे वाटाघाटी केलेल्या आहेत, तडजोडी केलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे मला जर मतदारसंघामध्ये येता येत नसेल तर मतदारसंघातल्या लोकांशी सुसंवाद साधायची निवडणूक ही एक संधी असते. याच्यामध्ये मला असं जाणवलं की युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता आहे, त्यांना गोव्याला जाऊन काम करायला आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांना जिल्ह्यामध्येच रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. त्याच्यापैकी एक आपण इथं बघितलेलं आहे की जर्मनीला जाणारी जी मुलं आहेत त्याच्यापैकी कोऑर्डिनेटर्स जे आहेत हे आता त्यांचे उद्या पहिली बॅच निघते, 8 दिवसानंतर दुसरी बॅच निघणार आहे. आणि त्याच्यामुळे या एवढ्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्या आहेत की आपण त्याची तुलनासुद्धा करू शकत नाही. 20,000 रुपये पगार कुठे महिन्याला आणि महिन्याला 3 लाख रुपये पगार कुठे. मुलांचं जीवन पूर्णपणे बदलून जाणार. तुम्ही बघा, पालक आले होते ते किती आनंदी होते ते सुद्धा आपण, आणि मी काय त्यांना मुद्दाम नाही बोलवलं, आज ते मला आभार मानण्यासाठी आलेले होते. आणि अनायासे माझी प्रेस कॉन्फरन्स ही मुख्यतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातली आहे आणि नंतर मी उदयन महाराजांनी जी क्लिप मला पाठवली आहे ती सुद्धा आपल्याला दाखवेन आणि त्याच्यामुळे आपण हे अवश्य बघावं प्रेझेंटेशन. आणि ह्याच्याच बरोबर विजयदुर्गला सुद्धा आम्ही काय करतोय की नाविक दलाची राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांची ही विजयदुर्ग होती. सिंधुदुर्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे, त्याला वेगळं महत्त्व आहे आणि विजयदुर्ग हे नाविक दलाची राजधानी म्हणून त्याला वेगळं महत्त्व आहे. आणि सर्वात शेवटी विजयदुर्गचा पाडाव झाला, तोपर्यंत विजयदुर्ग अभेद्य होता. आणि त्याच्यामुळे मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपण हे बघावं आणि मग तुम्हाला खरं कोण बोलतं हे समजू शकेल. आणि त्याच्यामुळे प्रेझेंटेशन बघावं आणि नंतर त्याच्या क्लिप्स ह्या मी तुम्हाला देईन. म्हणजे तुम्हाला जर प्रसिद्ध करायचे असेल किंवा तुम्हाला हे करायचे असेल, कारण ऑलरेडी ते जुने आहेत, आता आचारसंहितेच्या काळात तयार केलेल्या क्लिप्स नाहीत, ह्याचं प्रेझेंटेशन हे ऑलरेडी मंत्रिमंडळाला झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आता त्याला प्रसिद्ध करायला कुठली अडचण नाही आहे. आपण बघा.
जर्मनीला जाणार पहिली किती आहे, किती जणांची?
मला नाही, एकंदर जात आहेत ती साधारण 150च्या आसपास मुलं आहेत, त्याच्यामध्ये जळगावमधली आहेत 25 ते 30 मुलं आणि उरलेली सगळी मुलं ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहेत. जेटी आहे ही तुम्ही जर ह्याला गेला, स्टॅच्यू ऑफ लिबर्टीला गेला तरी तुम्हाला जेटीने जायला लागतं आणि सिंधुदुर्गवरून जर जेटी तुम्ही समुद्रमार्गे येऊ शकला तर जेटीमधून जाणं हा एक शेवटी नाविक दलासाठी उभारला सिंधुदुर्ग किल्ला आणि नाविक दलाच्या बोटीसुद्धा विजयदुर्गला तयार होत होत्या. आणि त्याच्यामुळे दुसरं मी आपल्याला सांगितलेलं आहे की मुलांना नोकऱ्यांच्या संदर्भात जी अस्वस्थता आहे त्याच्यामध्ये जे चुकीचा गैरसमज पसरवला जातो, ज्याच्यामुळे मध्ये मी जे खाजगी इंडस्ट्रियल एरिया या ठिकाणी स्थापन केली, म्हणजे मी पुढाकार घेऊन झाली, त्याच्यामध्ये आज 860 हे फक्त चार कारखान्यांमध्ये 860 मुलं काम करतात. तसंच अनेक मुलं ही इथल्या उद्यमनगरामध्ये सुद्धा काम करतायत. ज्या वेळेला याचं काम पूर्ण होईल आपल्या आडाळीचं, त्यावेळेला तिथे सुद्धा हजारो मुलं काम करतील. आणि मी तुम्हाला मुद्दाम अशासाठी सांगितलं आणि माझ्या मुलीला मुद्दाम अशासाठी उपस्थित ठेवलं की ज्या वेळेला भारतातल्या सर्वोत्तम फार्मास्युटिकल आणि सर्जिकल इन्स्ट्रुमेंट तयार करणारे, म्हणजे ते भारतातले सर्वोत्तम आहेत, नुसते असेच नाहीत. ते जे काय सरपंच वगैरे बोलतात त्यांना काय कळतं मला माहिती नाही. जसं आता ल्युपिन आहे, ल्युपिन हे भारतातल्या सर्वोत्कृष्ट याच्यापैकी एक आहे. असे अनेक आहेत जे भारतामध्ये पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर आहेत. तर असे लोक, असे उद्योगपती हे या ठिकाणी आडाळीला येणार होते आणि त्या ठिकाणचं जे प्रेझेंटेशन आहे हे प्रेझेंटेशन त्यांना मुंबईला झालं, माझ्या बंगल्यावर झालं, ज्याला माझी कन्यासुद्धा उपस्थित होती आणि तिथं सुशीबेन शहा उपस्थित होत्या, ज्या महिला आपल्या बाल आयोगाच्या अध्यक्षसुद्धा आहेत, त्यासुद्धा उपस्थित होत्या. आणि या माध्यमातून ज्या नोकऱ्या निर्माण होणार आहेत ह्या हजारो नोकऱ्या असणार आहेत. अर्थात जर्मनीसारखा पगार तिथं असू शकत नाही. जर्मनी ही वेगळी स्कीम आहे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये जर्मनीच्या स्कीमचा उल्लेख केला, कारण तो आमचा ऑफिशियल करार आहे, स्टेट टू स्टेट करार आहे, पहिला करार आहे भारतातला आणि तो करार मी घडवलेला आहे. आणि त्याच्यामुळे ही जी मुलं जाणार पुढच्या काळामध्ये त्यांना एक फार मोठं भवितव्य आहे. त्याच्यामध्ये संदर्भात मला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे आम्ही जो स्वयंरोजगार निर्माण करतो आणि वेगवेगळ्या योजना या लोकांपर्यंत पोहोचवतो, हा एक भाग झाला जो स्वतंत्र आहे. आणि वेगवेगळ्या इंडस्ट्रीजना सर्व्हिसेस देणं आणि त्या ठिकाणी असलेल्या एम्प्लॉयमेंटची माहिती देणं, इथं इंडस्ट्रीज आणण्यासाठी वेगळा प्रयत्न करणार, याच्यासाठी दोन स्वतंत्र कार्यालय हे मी सावंतवाडीला गांधी चौकामध्ये आमच्या इमारतीमध्ये सुरू करतोय. सूरज परब हे सदस्य कोऑर्डिनेट करतात आणि ते त्या ह्याचे इन्चार्ज असतील. मी मुद्दाम माझ्या मुलीला सांगितलेलं आहे, माझ्या जीवनाचे दोन भाग आहे. एक माझा राजकीय भाग जो कधी आमच्या फॅमिलीमध्ये नव्हता आणि दुसरा आहे समाजकारण, जे सातत्याने चालू राहिलं, माझ्या आजोबांच्या काळात चालू राहिलं, वडिलांच्या काळात चालू राहिलं. आणि इथल्या प्रत्येक लहान मोठ्या संस्था असतील, या संस्थांना आपल्या कुटुंबियांचं त्या ठिकाणी योगदान राहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की पुढच्या काळामध्ये सामाजिक जो माझा भाग आहे हा सोनाली किमान आठवड्यातून एकदा तरी येऊन हे सगळं कोऑर्डिनेट करेल. नुसत्या इंडस्ट्रीज नाही तर मेनली हॉटेल इंडस्ट्रीमध्ये भारतामध्ये पहिली आलेली आहे माझी मुलगी. मी नुसती 5 स्टार हॉटेल तयार केलेली नाही आहेत, तर सर्वसामान्य माणसाला हॉटेल्स तयार करून दिलेले आहेत. 150पेक्षा अधिक छोट्या हॉटेलचे प्रकल्प मी मंजूर केले. हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे असावे. तिचं पुढचं शिक्षण हे परदेशामध्ये झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन काय असतं याची तिला चांगली माहिती आहे. सूरजला सामाजिक वारसा हा त्यांच्या वडिलांकडून मिळालेला आहे. तो स्वतः इंजिनियर आहे आणि त्याच्यामुळे ही मुलं आणि त्यांची टीम, ही दोनच मुलं नाही आहेत आणि त्यांची टीम, कारण सोनालीसुद्धा आठवड्यातून एकदा येणार आहे याच्यापुढे, आणि ही टीम ही युवकांच्या संदर्भातले जे प्रश्न असतील ते स्वतः ते हँडल करतील आणि युवकांना शेवटी युवकच व्यवस्थित इंटरॅक्ट करू शकतात आणि त्याच्यामुळे चुकीच्या मार्गाने आपले युवक जाणार नाही, ही काळजी घेतलीच पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याच्यासाठी ही व्यवस्था येत्या 2 महिन्यामध्ये उभारण्यात येईल. माझ्या स्वतःच्या इमारती असल्यामुळे त्याच्यामध्ये फक्त फर्निचर घालणं, त्याचं फिनिशिंग करणं एवढाच भाग आहे. आणि ऑलरेडी प्रकल्प चालू आहेत. जर्मनच्या प्रकल्पाच्या संदर्भात सुद्धा आम्ही लोकांच्यापर्यंत पोचलेलो नाही आहे आणि हे पोचवत असताना केवळ शासनाच्या एजन्सीवर निर्भर न राहता माझी कार्यालय हे काम करतील, शासनाला मदत करतील, गरीब लोकांना मदत करतील आणि विशेष मी ज्यांच्यावर प्रेम करतो त्या माझ्या मतदारसंघातील सर्व नागरिकांना ते मदत करतील. आणि योगायोग असा आहे की ज्या बाळासाहेब ठाकरेंची खूप इच्छा होती की महाराष्ट्रातल्या तरुणांनी पुढे झेप घ्यावी, आज या निमित्ताने बाळासाहेबांना वंदन करण्याचं त्यांचा स्मृतिदिन आहे आणि म्हणून मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो आणि त्यांच्या स्मृतिदिनाच्याच दिवशी मी ही अनाऊन्समेंट करू शकलो याबद्दल मी स्वतःला भाग्यशाली समजतो.